Ghe bharari.
नमस्कार मित्रांनो, Ghe bharari या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रोज सकाळी उठल्यावर आपल्याजवळ दोन चॉईस असतात. एक तर असा की तुम्ही झोपून राहा आणि छान स्वप्न पहा आणि दुसरा असा की आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आपल्या अंथरुणातून उठा. त्याच एका मिनिटमधील तुमची निवड करण्यावर तुमचा पूर्ण दिवस अवलंबून असतो आणि ती निवड तुमच्या स्वतःच्या हातात आहे. जो निर्णय तुम्ही त्या सकाळच्या एका मिनिटामध्ये घेता, त्याचा रिझल्ट तुम्हाला येणाऱ्या वेळेवर अवलंबून आहे. तुम्ही ठरवता की रोज सकाळी लवकर उठायचे, पण तुम्ही उठत नाही. तुमच्यापैकी खूप जण शेतकऱ्यांची मुलं असाल. शेतकऱ्याला माहित असते की तो जर कामे सकाळी लवकर उठून करू शकतो, ती कामे नंतर उशिरा उठल्यानंतर त्याला करता येत नाही. त्याच कारणाने बिगर अलार्मची मोडत असते. कारण सकाळचा टाइम असा असतो की रात्री तुम्ही कितीही स्वतःला प्रॉमिस करा की उद्या पहाटे लवकर उठायचे आहे आणि मी उठणारच, परंतु सकाळची झोप ही तुमच्या प्रॉमिसला भारी पडते. तुमचे मन नसेल कोणत्या कामाला करायला तयार होत, परंतु कमीत कमी तुम्हाला माहित आहे सकाळी मला अभ्यास करायचा आहे, मला खूप महत्वाचे काम आहे, तर तो केलाच पाहिजे. तेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांना पूर्ण करू शकता. तुमची इच्छा असताना पण तुम्ही का उठत नाही याचा कधी विचार केला आहे का? तुम्ही तुमच्या मनाला कंट्रोल नाही करू शकत. आपलं मन आणि बॉडी कायम कम्फर्ट झोन मध्ये राहायला तयार असते. म्हणून चांगल्या गोष्टी साध्य करण्यासाठी स्ट्रगल करावं लागतं. तुमचं ध्येय एवढं मोठं असावं की ते तुम्हाला सकाळी लवकर उठावे लागेल. जो माणूस आपला अलार्म आणि झोप यातून जिंकत नसेल, तर तो आपल्या आयुष्यातील पहिली लढाई हरतो. तुम्ही रोज पहाटे लवकर उठा आणि मोजा. तुम्ही रोज 3 तास लवकर उठा. वर्षातील किती तास तुम्ही जास्त जगता किंवा वापरता? तुम्ही ते जास्त वेळ जास्त जगता. तुम्ही प्रयत्न तर करा. एकाच वेळी हे शक्य नाही होणार, परंतु हळूहळू तुम्ही ते शक्य करू शकता. पण यामध्ये तुमची सवय लागण्यासाठी वेळ लागेल आणि ती सवय लागण्यासाठी तुम्हाला रोज परत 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 लवकर उठावे लागेल. 5 मिनिट थांबा, अजून नंतर उठतो, अजून 5 मिनिट थांबा, मोबाईलचं स्नूज बटन दाबता आणि अजून 5 मिनिटं मिनिटं घेता घेता तुम्ही तासभर उशिरा उठता. असं बोलून चालणार नाही. तुम्ही तुमचं गोलला समोर ठेवून किती सिरियस आहात हे समजते. दिवसाची सुरुवात तुम्ही स्वतःची जिंदगी बदलण्यासाठी करू शकता. एका सवयीला, चांगल्या सवयीला नेहमी कंटिन्यू केली पाहिजे. सकाळचा टाइम खूप एनर्जी देणार असतो. त्यामुळेच सकाळी जो काही तुम्ही दिवसाची सुरुवात करता, जो काही निर्णय घेता, तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, त्याला तुम्ही कंटिन्यू ठेवलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काम सोपं आहे ते कराल तर तुम्ही जीवन अवघड आहे, परंतु आपण जे अवघड आहे ते अगोदर करू शकलो तर भविष्य आपलं उजेडात आहे.